आपली काय प्रतिक्रिया देता? मी याला गौप्यस्फोट म्हणणार नाही. हे बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलेले आहेत निलेश राणे यांनी. चुकीच्या पद्धतीने आरोप करायचे आणि स्वतः प्रसिद्धीत यायची. राणे फॅमिलीची जर आपण कारकीर्द पाहिली तर आता ती रसातळाला चाललेली आहे. त्यातून कुठेतरी लोकांसमोर येण्याकरता असे चुकीच्या पद्धतीने आरोप केलेले आहेत. मुळात राणे साहेबांची अधोगती जी काही झालेली आहे ती केवळ त्यांच्या मुलांमुळे झालेली आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि पुन्हा ते आता रसातळाला त्यांना नेण्यासाठी हे सगळे मुलांचे प्रयत्न आहेत. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की बाळासाहेब आणि दिघे साहेब हे बाप लेकाचं नातं होतं. दिघे साहेब बाळासाहेबांच्या शब्दाचा तर काही करण्याकरता तयार होते आणि बाळासाहेबांनी कधीच दिघे साहेबांचा शब्द पडून दिला नाही. आम्ही त्या क्षणी ते ज्यावेळी दिघे साहेबांचा मृत्यू झाला आम्ही सगळेजण त्या क्षणी हजर होतो. अशी कुठलीही गोष्ट झाली नाही. चुकीच्या पद्धतीने बेतालपणे आरोप राणे फॅमिली करते. मुळात या यामध्ये आजही आम्ही राणे साहेब म्हणतो कारण आमच्यावर चांगले संस्कार आहेत. आज ज्येष्ठ नेता आहे, तरी विरोधक असला तरी ज्येष्ठ नेता आहे, परंतु जे राणेंच्या पुत्रांनी जे काही बाळासाहेबांवरती आरोप केले त्यावरून बाळासाहेबांना काही हो जे प्रतिमेला काही होणार नाहीये, परंतु केवळ राणेंच्या मुलांवर असलेले संस्कार जे चुकीचे संस्कार आहेत ते लोकांसमोर आलेले आहेत.
तर नक्कीच कालपासून सोशल मीडिया
की आम्ही सर्वजण दिघे साहेबांच्या कुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आहोत. दिघे साहेबांमुळे आम्ही या क्षेत्रात उतरलेलो आहोत. आम्ही सर्वजण त्या क्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत. कोणी काही बोलायचं आणि काही आरोप करायचे फार चुकीचं आहे. आणि मला तर म्हणायचं अशा पद्धतीने जर आरोप करत असतील राणे फॅमिली तर ते सुद्धा सत्तेवर होते, ते मुख्यमंत्री होते शिवसेनेत असताना, त्यानंतर ते काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये मंत्री होते. मग का नाही त्याचा त्यांनी चौकशी केली, का नाही सर्व सत्य जर बाहेर आणलं? केवळ आता आपल्याला लोक विचारत नाहीये, लोक अजिबात स्थान देत नाहीत, कोकणात सुद्धा स्थान देत नाहीयेत, म्हणून काहीतरी बेतालपणे आरोप करायचे आणि प्रसिद्धीत यायचं. आणि मुळात मुळात हा विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, पाठिंब्यावर आहे. भारतीय जनता पार्टी त्यांना महत्त्व देत नाहीये, केवळ शिवसेनेमुळे महत्त्व देत नाहीत अशा पद्धतीचा त्यांचा भ्रम झालेला आहे. म्हणून ते शिवसेनेवरती आरोप करण्याचा प्रयत्न करतात, बाळासाहेबांवरती आरोप करण्याचा प्रयत्न करतात. परंतु महाराष्ट्रातील नाही, हिंदुस्थानातील पूर्ण जनता कोणीही त्याला भीक घालणार नाहीये आणि त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही आणि त्या आरोपांना आम्ही कोणी महत्त्वच देत नाही.
नक्कीच.
आता इतिहासाला, महाभारत, रामायण सगळ्या गोष्टी निगेटिव्ह पॉझिटिव्ह चर्चा होतातच की. मग अशा चर्चा होत राहतात, ह्या ऐकीव बातम्या आहेत. आणि ज्याला आपण दैवत म्हणतो एकदम चांगलं असेल आणि अचानक गेलं तर शंका वगैरे येणं साहजिकच आहे. आणि साधी गोष्ट आहे की दिघे साहेबांचा स्वभाव म्हणजे आम्ही दिघे साहेबांना लहानपणापासून जवळून बघितलंय, आम्ही त्यांच्या सहवासात लहानसे मोठे झालो, त्यामुळे दिघे साहेब कधी कधी भडकले का एकदम त्यांना राग अनावर व्हायचा. आणि दिघे साहेबांना एखादा दुसरे अटॅक येऊन गेले होते सिंघानिया हॉस्पिटलमध्ये, त्या गोष्टी त्यावेळी पाहिलं पाहिजे होतं, तर तेच नेमकं पाहिलं गेलं नव्हतं.
आणि त्यामुळे या गोष्टी आहेत. आणि जर तरला काय अर्थ नाही ना. आणि या दबक्या आवाजात मग एवढे सगळी मंडळी होती ती गप्प का बसली होती? म्हणजे त्यांचे स्वार्थ होते तोपर्यंत हे गप्प होते. आणि ज्यावेळी यांचा स्वार्थ वाढला आणि बाळासाहेबांनी यांच्या ढुंगावर लाथ घातली तेव्हा ही अवदसा वळवळ करायला लागली. आणि बेडूक जसे उड्या मारतो तसे विविध पक्षात स्वार्थासाठी उड्या मारतात. एकाशी तरी एकनिष्ठ आहेत का? म्हणजे फक्त स्वार्थ आणि स्वार्थ राणे कुटुंबात दडलेला आहे आणि स्वार्थापोटीच हे लोक टीका करतायत.
आहे की आनंद.
कोण निलेश राणे हा? कुठला निलेश राणे? एवढे मोठे झालेत का हे महाराष्ट्रामध्ये? शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिव आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या वर वक्तव्य करणं हे निलेश राणेंना शोभत नाहीये. निलेश राणेला शोभत नाही, राणेंना पण म्हटणार नाही मी, परंतु सन्मान्य बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांच्या नखाची सर सुद्धा या राणे फॅमिलीला येणार नाहीये, हे त्यांनी लक्षात ठेवावं. मी मगाशी सुद्धा सांगितलं की बाजारात चार राणे पण संपलेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात राणे सा राणे सुद्धा संपलेले आहेत. त्यामुळे अशा वक्तव्यांना आम्ही भीक घालत नाहीये. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राणेंना कोकणातल्या जनतेने घरी बसवलं. त्यानंतर झालेल्या मुंबई बांद्रा विधानसभा पोटनिवडणुकीत तिथल्या मुंबईतल्या जनतेने त्यांना घरी बसवलं आणि त्यांची जागा दाखवून दिली की जो शिवसेना लढतो त्याला शिवसैनिक निवडणुकीत पाडतो, हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आणि लोक आजही शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यावर प्रेम, कट्टर प्रेम करणारा शिवसैनिक, नागरिक, जनता या महाराष्ट्रात आहे. मला सांगायला सांग आनंद वाटतो की मी ठाणेकर आहे. मी शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर पुढे आलो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या सानिध्यात आम्ही शिवसैनिक मोठे झालेलो आहोत. त्यामुळे शिवसेना आणि ठाणे हे जसं समीकरण या ठाण्याने पाहिलं तसं शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हे समीकरण सुद्धा उभ्या देशानं, महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या नात्याला कुठेतरी कलंक लावण्याचा प्रयत्न हे महाशय आता करू लागलेले आहेत. यांना कळलंय की आपण पडलोय, आपला सुपडा साफ झालेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पण आता जनता आपल्याला घरी बसवणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा एक हाती भगवा फडकणार आहे. त्यामुळे आता कुठेतरी यांच्या छातीत दुखायला लागलंय आणि केविलवाना प्रयत्न आता ही राणे फॅमिली करू लागलेली आहे. हे कुठल्या पक्षात आहेत त्यांनी पहिले सांगावं ना. शिवसेनेने हकालपट्टी केली, शिवसेनेने बाहेर काढलं, मग काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसने बाहेर काढलं, मग बीजेपीत गेले, तिथंही नाराज झाले, मग स्वतःचा स्वाभिमानी पक्ष काढला, तो कुठं गेला तेही कळत नाही. एक पुत्र स्वाभिमानी पक्षामध्ये, एक काँग्रेसमध्ये आणि वडील तर भाजपाच्या जाहीरनाम्यामध्ये. म्हणजे हे एकाच घरात तीन तीन पक्ष ही महाराष्ट्रातली मला वाटतं सगळ्यात मोठी घटना आहे, काय बोलतात, दुर्मिळ घटना आहे. आधी स्वतःचं स्थान त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पक्क करावं आणि शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल वक्तव्य करावं. मी आधी सांगितलं की सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. आपण जर सूर्यावर थुंकायला जातो तर थुंकी आपल्या तोंडावरच पडते, तसा हा कालचा प्रकार आहे. मला वाटतं की जनता निश्चितपणे यांना यांची जागा दाखवणार. कोकणामधून लोकसभेत पुन्हा पुन्हा यांना पाडून दाखवणार, विधानसभेत त्यांना घरी बसवणार आणि जो त्यांनी साहेबांच्या, बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या नात्याचा अपमान केलेला आहे, या नात्याचा अपमानाचा बदला या ठाण्यातली, महाराष्ट्रातली, मुंबईतली जनता त्यांना घेऊन दाखवणार. जय हिंद.